Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap, तुम्ही पाहताय CHAWADI NEWS. आमदार संजय जगताप यांनी वीर धरणाला भेट देत खंडित वीज पुरवठा केला सुरळीत, सासवड शहराचा पाणी पुरवठा झाला सुरू. गेल्या 2 दिवसांपासून सासवड शहराला पाणी पुरवठा करणारा वीर धरणातील पंप हाऊस वीज पुरवठा खंडित झाल्यामुळे बंद होता. यामुळे सासवड शहरामध्ये होणारा पाणी पुरवठ्यामध्ये मोठ्या प्रमाणात विस्कळीतपणा आला होता. सासवड शहरामध्ये मोठ्या प्रमाणात पाण्याची समस्या निर्माण झाली होती. हे ओळखून आमदार संजय जगताप यांनी थेट वीर धरणाला भेट देत या ठिकाणी वीज पुरवठा खंडित का झाला यामागचं कारण शोधलं व हा वीज पुरवठा तात्काळ सुरळीत केला आहे. एकंदरीतच आमदार संजय जगताप यांनी थेट वीर धरणाला भेट देऊन खंडित वीज पुरवठा सुरळीत केला व यामुळे आता सासवड शहराला होणारा पाणी पुरवठा देखील सुरू झालेला आहे. येत्या 1-2 दिवसातच आता हा सर्व सासवड शहरातील पिण्याच्या पाण्याचा पुरवठा हा पूर्ववत होणार असल्याचं आमदार संजय जगताप यांनी सांगितलंय. यासोबतच सासवडकरांनी दुष्काळी परिस्थिती ओळखून व पाणी टंचाई व तीव्र उन्हाळा या परिस्थितीचं भान ठेवून सहकार्य करावं अशी अपेक्षा देखील आमदार संजय जगताप यांनी व्यक्त केली आहे. सासवड नगर परिषदेला सासवडकरांनी सहकार्य करावं व पाण्याची बचत करावी, पाण्याचा अपव्यय टाळावा, पाणी जपून वापरावं असं आवाहन आमदार संजय जगताप यांनी केलं आहे. यावेळी आमदार संजय जगताप यांनी चावडी न्यूजशी बोलताना दिलेली प्रतिक्रिया आता आपण ऐकणार आहोत.
परवाच्या आणि कालच्या प्रचंड वादळी पावसामुळे आणि मोठ्या वादळामुळे खंडाळा परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावरती तारा, त्याचप्रमाणे इलेक्ट्रिसिटीचे खांब वगैरे तुटल्यामुळे सबस्टेशनचं थोडंसं नुकसान झालं. तरीसुद्धा वॉर फुटिंगवरती खंडाळा विभागातील सर्वच MSEBचे अधिकारी, त्यामध्ये रेवती साहेब असतील, सगळ्यांनीच काल रात्रीपासून आज संध्याकाळी 5 वाजेपर्यंत त्या ठिकाणी सर्वच अधिकारी, त्यांचे कर्मचारी MSEBचे कार्यरत होते. त्यामुळे पुन्हा एकदा आता 5:30 वाजता सासवड नगरपालिकेची जी पाणी पुरवठ्याची योजना ती पुन्हा एकदा विद्युत पुरवठा खंडित झाल्यामुळे ती बंद झाली होती, ती पुन्हा कार्यान्वित झालेली आहे. मला आपल्या चॅनलच्या आणि न्यूजच्या माध्यमातून सासवडकर नागरिकांना एकच विनंती करायची की प्रचंड नैसर्गिक आपत्तीमुळे आणि वादळामुळे मोठ्या प्रमाणावरती विद्युत वाहिनी सबस्टेशनचं नुकसान झालं आणि त्यामुळे पाणी पुरवठा खंडित झाला होता. पुन्हा एकदा आज त्या ठिकाणी पाणी पुरवठा सुरू होतोय आणि उद्यापासून बऱ्यापैकी सासवडमध्ये त्या ठिकाणी पाण्याचं वितरण पुन्हा एकदा सुरू होईल. आपल्याला खरं म्हणजे ह्या आज आपण मोठ्या दुष्काळी आणि पाण्याच्या तुटवड्यापासून त्या ठिकाणी सामोरे जातो आहोत. आपण सगळेजण संयम ठेवलेला, आणखी थोडासा संयम हा आपला सगळ्यांचा गरजेचा आहे. मी आपल्याला नम्रपणे विनंती करतो की निश्चितपणे याच्यातनं मार्ग काढायचा प्रयत्न आम्ही सगळेजण वॉर फुटिंगवरती त्या ठिकाणी करतोय आणि हा पाणी जे आहे आपल्या घरापर्यंत त्या ठिकाणी लवकरच पोहोचेल. आणि आपण सर्वांनाच नम्रपणे विनंती करायची की पाण्याचा वापर सुद्धा आपण सगळ्यांनी अतिशय जपून त्या ठिकाणी करावा. आणखी 15 दिवस हे खूप क्रुशियल आहेत तुम्हा आम्हा सर्वांच्यासाठी. एवढीच विनंती मला सासवडकर नागरिकांना करायची.